नमस्कार भाऊ बहिणींनो. तर काय मग आज मनामध्ये तुमच्या पण कुणाला वाचताय की सरपंच लागते आपल्यामध्ये. कारण काय होतं ना, त्या राजकारणी लोकांपेक्षा ना आमच्या गोरगरीब लोकांनाच लई म्हणजे अपेक्षा, आशा, कोण निवडून येणार, कोण जिंकून येणार, कोण हारणार, कोण जिंकणार, खूप मोठ्या अपेक्षा आमच्या गरिबांच्या. तर चला भाऊ बहिणींनो, अपेक्षा पण केल्याच पाहिजेत. कधी अपेक्षा पूर्ण पण होतात, कधी नाही होत. कारण प्रत्येक गोष्ट आपल्याच मनासारखी नसते होत. देव जे जे देईन त्याच्यामध्ये खुश राहायचं, सुखी समाधान मानायचं. तर चला, आज 4 जून एक मोठी लढाई होती पहा, हार जीत पराभव नाही का. तर आता कोण जिंकलं, कोण हारणार, राजकारण, कोण खासदार होणार, कोण आमदार होणार, कोण पंतप्रधान होणार, अशा भरपूर मोठे मोठे प्रश्न सगळ्यांपुढे पडलेले होते. तर खरं सांगायचं भाऊ बहिणींनो, मी तर स्वतः एकही राजकारणाचा व्हिडिओ केला नाही. इंस्टाग्रामवर माझे 1,27,000 फॉलोअर्स आहेत, पण मी एकही व्हिडिओ राजकारणाचा केला नाही. का नाही केला त्याचं पण एक कारण होतं की घरच्यांपासून पण मला विरोध होता की समजा नको आपल्याला हे राजकारण, राजकारणामुळे लोकांच्या आपण डोळेसमोर येतो, डोळ्यांवरती येतो, त्यामुळं आपण हे नको, आपण राजकारणाचे व्हिडिओ तू टाकत जाऊ नको. खरं सांगायचं तर तुम्हाला 10-10, 5-5 हजार रुपये देऊन जाहिरात करण्यासाठी मला आमच्या जिल्ह्यामधून म्हणजे लोकांच्या मला कॉल येत होते, इंस्टाग्राम कॉल, इंस्टाग्रामवर मेसेज येत होते की तुम्ही आमची जाहिरात करा, आपल्या नेत्याची जाहिरात करा म्हणून. तरीही मी कुणाच्याही पैशाला लालच न दाखवता मी माझे एकही व्हिडिओमध्ये असा कोणत्या राजकारणाविषयी हा आमदार आमचा, तो खासदार आमचा, असं कोणताही आणि कशाचाच उच्चार मी केला नाही. त्याचं कारण म्हणजे एक सांगायचं मला की आता भरपूर लोक आहेत पहा, तर कोणी कोणत्या दोन तर नेते असतातच पहा उभे, तर दोन्ही बाजूचे लोक असतात, ते सध्या मला सपोर्ट करतायत. हां, तर मी जर सोशल मीडियावरती जर ह्या नेत्याविषयी व्हिडिओ टाकला तर ती जे समोरचं दुसरं आहे ना, तर ते मला सांगणार की चला आपण कशाला यांचे व्हिडिओ पाहायचे, हे जर एवढं उद्धटपणे लगेच त्यांच्या नेत्यांवरती व्हिडिओ टाकायला लागले असे तसं नाही का. तर त्यामुळे मी खरं सांगायचं तर जात आणि राजकारण ह्या दोन विषयांवरती मी कधी व्हिडिओ टाकतही नाही आणि टाकणार पण नाही. कारण मला एक म्हणायचं की माणुसकी हाच खरं धर्म आहे, जात पात काही नाही. सगळे हे जे शरीर आहे ना आपलं, तर हे एक लॅमिनेशन आहे पहा, एक कातड्याचं. हे लॅमिनेशन बाजूला सरकवलं ना की सगळे आतमध्ये तितकेच सुंदर आहेत. त्यामुळे मला एक म्हणायचं की जास्त ना गर्व कोणत्या गोष्टीचा करायचा नाही. आणि आमचा हा खासदार, आमचा तो आमदार, हे जे असतं ना, प्रत्येकाने जर मनामध्येच ठेवलं ना तर कोणती पण गोष्टी चांगली होते. कारण ज्याला जे करायचं ते मनामध्येच ठेवून केलं पाहिजे. कारण गावबोबाटा करून काय उपयोग आहे त्याचा? मान्य आहे, मतदान केलं पाहिजे, कारण आपण शेतकरी, मी शेतकरी, तुम्ही पण शेतकरी, भरपूर लोक शेतकरी आहे, काही नोकरीवाले पण आहे, सरकारी नोकरीवाले. कारण माझी व्हिडिओ फक्त शेतकरी वर्गातीलच लोक पाहतात असं काय नाही, की भरपूर आहेत जे सुशिक्षित आहेत, काहीतरी चांगल्या नोकरीला आहेत सरकारी खाजगी, नाही का? तर सर्व लोक व्हिडिओ पाहतात. तर मला एक सांगायचं की पहा, आपण समजा मतदान करतोय तर पहा, आपण समजा कन्यादान करतोय, हसत खेळत शेतकरी असो ना तर कोणी पण असो, कोणी पण सर्वसामान्य व्यक्ती असो, दोन दोन तीन तीन मुली जरी असेल तर कन्यादान करतोय तो, एवढे मोठं लेकरू पोटचा गोळा, तर ते बाब स्वतः हसत खेळत म्हणजे वाटा लावण्याची ताकद आहे त्याच्यामध्ये, हिंमत आहे. त्यानंतर राहिला विषय, एखाद्या गरजूला जर रक्ताची जर गरज पडली तर रक्तदान करतोय, कन्यादान करतोय. आणि हे मतदान जे आहे तर हे एक दानच आहे ना, हे पण तर करायलाच पाहिजे. कारण ते एका मताने कोणीतरी जिंकू शकतं किंवा कोणी हरू पण शकतं, असं काही नाही सांगत मी. कारण असा 10-15 वर्षापूर्वीचा काळ होता की 1 आणि 2 सरपंच पद असो कोणता असो तर 1-2 मताने सुद्धा हारजीत व्हायची. तर आता नाही तसं राहिलं, कारण आता जे आहेत ना लढाया तर ह्या 1 आणि 2 लाखांवरच्याच आहेत. तर खरं सांगायचं भाऊ बहिणींनो, मला काही एक घेणं देणं नाही राजकारणाचं, राजकारणसुद्धा नाही आणि जातसुद्धा नाही. कारण मी जात आणि राजकारण हे दोन विषयांना डोक्याबाहेर काढून टाकलेले आहेत. कारण जे मला सपोर्ट करणारे आहेत तर हे फक्त माझ्या जाती धर्मातूनच नाही तर सर्व आहेत. त्यामुळेच मी फक्त माझा धर्म एक माणूस आहे, माणुसकी जपायची, जात भीत काही पाहायची नाही. कारण काही काही वेळा काय होतं ना, आपण जात पाहतो, प्रत्येक वेळी आपल्याला साथ देणारे हे आपल्याच जातीचे नसतात किंवा आपले नातेवाईक नसतात, आपले रक्ताचे नसतात. कधी वेळी जे परके असतात ना ते पण आपल्या चांगल्या कामी साथ देतात आपल्याला, जे आपले सख्खे तिथं देऊ शकत नाहीत त्या ठिकाणी परके आपल्याला साथ देऊन जातात. पण बरं झालं मी पण राजकारणाचे व्हिडिओ केले नाहीत, कारण ह्या राजकारणाच्या व्हिडिओमधून एक तर मला गोष्ट नक्कीच कळाली की जे राजकारणाचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामवर तर पाहत होते, आम्ही आमचा हा नेता, आमचा तो नेता, मी तर नावसुद्धा अजून कोणाचंच घेणार नाही, खरंच नाही घेणार बरं का. तर आमचा हा नेता, आमचा तो नेता, आमचा असं, आमचं तसं, असे भरपूर व्हिडिओ टाकायचे. पण जर कमेंट जर वाचायला गेलं ना, अरे ह्या जीवनावरती थू असं म्हणून वाटतं की जावा, किती नालायक लोकं आहेत, किती विचार नालायक आहेत त्यांचे, किती किती फालतू लोकं आहेत खरंच या जगामध्ये, की जात आणि पातीचं काय करता. स्वतः एखादं जर असं सहज जर जातीवरती काही जर बोललं ना की त्याला लगेच अटक नेऊन करतात. आणि ह्या जे राजकारणापासून जे व्हिडिओ पडलेत ना तर जातीवरती कोण किती बोललंय हे फक्त त्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन पहा, मग कळेल तुम्हाला. फक्त जातीवर नाही तर आया बहिणींवरती पण एवढं अश्लीलवाणी बोलतायत लोकं.
की जसं त्यांच्या घरामध्ये कुणी नाहीतच आया बहिणी, अशा प्रकारे लोक बोलण्याची भाषा वापरतात, असं बोलतात. तर मला एक सांगायचं, एवढं जर तुम्हाला जर खरंचच तुमच्या नेत्याविषयी एवढं जर प्रेम आहे, तुम्ही कॉल करा त्यांना, बोला. पण काय करायचं आहे तुम्हाला? तुमचा नेता जर समजा तुमची असो भावकी असो कुणी असो, असं कुणी असेल तर तुम्ही लढा त्यांच्याशी. पण जर विनाकारण सहजच व्हिडिओ बनवायचा आणि व्हायरल होईन म्हणून अशा काही नादात पडून व्हिडिओ तयार करायचा आणि काहीतरी बोलायचं आणि लोकांच्या विनाकारण शिव्या ऐकून घ्यायच्या. खरंच लोकांना अशी एक वेगळी चाल पडली ना, तर मला एक वाटतं खरंच एक मोठा अनुभव येऊन गेला मला तरी, की जे लोकांनी राजकारणाविषयी व्हिडिओ बनवले हे खूप अयोग्य आहेत. जे जे समजा नेते सहज म्हणजे जे आहे जे लढत आहेत यांनी जरी व्हिडिओ टाकले तर ठीक आहे, पण बाकीचेच टाकतात, त्यांच्यावर टाकतात, विनाकारण चार लोकांच्या शिव्या ऐकून घेतात. काय तथ्य आहे त्या व्हिडिओमध्ये? कारण जर 30 सेकंदाचा तुम्ही व्हिडिओ बनवता, त्या व्हिडिओसाठी तुमच्या आई बहिणीची इज्जत लोकं काढतात. खरंच ज्याला तुमच्या नेत्याविषयी प्रेम आहे ना, तर खरं ते मनातच दाबून धरा, तुम्ही मनामध्येच ठेवा. ज्यावेळेस तुमचा नेता निवडून येईल ना, त्यावेळेस तुम्हाला काय जे गोष्ट करायचा तेवढा करा, काय गुलाल उधळायचा तेवढा करा, काय मिरवणूक तुम्हाला करायची ना तेवढी करा. पण जर हे आधीच व्हिडिओ लोकं टाकत होते, आधीच जाहिराती करत होते, लोकांचे पैसे घेत होते 5-5 10-10 हजार रुपये एका एका जाहिरातीचे, तर त्या लोकांचं खरंच म्हणजे असं होतं की आता जो नेता येणार नाही तर त्या लोकांचं कसं होणार? व्हिडिओ शेवटी त्यांना डिलीटच करून टाकावं लागणार ते. तर खरंच भावा बहिणींना मला एवढं सांगायचं की मी तरी कधी आता समोरचे आता जर ह्या व्हिडिओमधून जर कुणाला वाटलं असेल काही जर शिकायला मिळालं असेल तर ठीक आहे, पण मी तरी वैयक्तिक कधीच जात आणि राजकारण ह्या दोन विषयांवरती मी कधीच व्हिडिओ बनवणार नाही. कारण आपल्याला इज्जत कमवायची, आपल्याला जे काही आहे ना हे इज्जतीने कमवायचे. कारण जे आता मला हे दादा ताई सगळे सपोर्ट करणारे आहेत इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती, तर हे फक्त माझे नातलग कुणी नसून हे सर्व जाती धर्माचे लोक आहेत. त्यामुळं मला माणुसकी टिकवायची आहे, माणसाला माणूस कसं जोडायचं तर एवढंच मला कळतं. त्यामुळं मी कधी जात आणि राजकारण ह्या दोन विषयांवरती कधीच व्हिडिओ बनवणार नाही. कुणी जरी साधं मला जर म्हटलं की चला तुम्हाला 1 लाख रुपये देतो पण तुम्ही एक जाहिरात करा आमच्या राजकारणाविषयी, तरीसुद्धा मी करणारच नाही, लक्षात ठेवा. तर चला भावा बहिणींनो, चला कोणाचा पराभव झाला असेल, कोणाची जीत झाली असेल, कोणाची हार झाली, चला आपल्याला तर काही घेणं देणं नाही. तर चला भावा बहिणींनो, या विषयावरती तुमचं काय मत आहे मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला बाय बाय, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. घ्या तुमची पण काळजी.